नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओसोबत तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अशा विषयावर माहिती बघणार आहोत, आता सगळ्यात जास्त चर्चा महिलांमध्ये होणारी आहे, PM Vishwakarma योजना. याबाबत आपण माहिती बघणार आहोत. यामध्ये आपण शिलाई मशीनचा जर फॉर्म भरायचा असेल तर नक्कीच महिला वर्ग यामध्ये फॉर्म भरू शकतो. तर याची अंतिम तारीख आणखी आलेली नाहीये. सध्या तर हा फॉर्म चालू आहे भरणं. जर तुम्ही आतापर्यंत भरला नसेल तर नक्की जाऊन भरू शकता. आता हा फॉर्म कुठे भरायचा आहे आणि याच्यासाठी महत्त्वाचे काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सुद्धा यामध्ये माहिती पूर्णपणे सांगितलेली आहेत. आता इथे वयाची अट आहे का, तर ती सुद्धा पुढे तुम्हाला सांगितलेली आहे. कोण भरू शकतो, वयाची अट काय आहे, शिक्षणाची अट काय आहे, याच्यातली सगळी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ती सुद्धा माहिती आपण इथं बघितलेली आहे. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचा लाभ कुणाला मिळणार आहे? PM Vishwakarma या योजनेमध्ये विविध 18 प्रकारच्या व्यवसायामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये 18 प्रकारचे यामध्ये व्यवसाय आहेत. आता यापैकी तुम्हाला कोणत्याही व्यवसायामधून जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही नक्की भरू शकता. आता कोणते आहेत ते पाहूया. सुतार, न्हावी, मिस्त्री, सोनार, धोबी, मच्छीमार, हार बनवणारे, कुलपाचे कारागीर, कुंभार, लोहार, मूर्तिकार, आणखी भरपूर आहेत यामध्ये. 18 पैकी जरी तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असाल तर तुम्ही ते भरू शकता. मोची, टेलर, हातोडी किंवा किट बनवणारे, चटई, झाडू बनवणारे कारागीर, लहान मुलांची खेळणी बनवणारे कारागीर, बोट किंवा नाव बनवणारे कारागीर, शिल्पकार किंवा इतर कारागिरांसाठीची ही योजना आहे. आता याच्यासाठी महत्त्वाचे काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत ती सुद्धा माहिती तुम्हाला मी इथे सांगणार आहे. तर हा फॉर्म आपल्याला कुठे भरायचा आहे? ऑनलाईनच भरायचा आहे, पण आपण हा फॉर्म मोबाईलवरती भरू शकणार नाही आहेत. तर आता भरायचा कुठे? तर आपल्या जवळपासच्या माई सेवा केंद्र असेल किंवा आधार सेंटर असेल त्या ठिकाणी जाऊन आपण हा फॉर्म भरू शकतो. ऑनलाईन पद्धतीनेच तिथेही भरला जातो, पण आपल्याकडे घरी भरला जात नाही. CSC सेंटरवरती तुम्हाला कुठेही हा फॉर्म भरून मिळेल. त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय आहेत? आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड आपल्या मोबाईलला लिंक असणं गरजेचं आहे आणि नवीन अपडेट असणं सुद्धा गरजेचं आहे. जर आपलं आधार कार्ड अपडेट नसेल तर आपला आधार लिंक आणि जो काही फॉर्म भरायचा आहे तो भरला जाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे अपडेट असणं महत्त्वाचं आहे. आता दुसरं म्हणजे पॅन कार्ड असेल तरी चालेल, नसेल तरी तुमचा फॉर्म भरता येणार आहे. आधार कार्डसोबत मोबाईल लिंक, जो लिंक आहे तोच मोबाईल लिंक आपल्याला नंबर द्यायचा आहे तिथे. आणि तिसरा म्हणजे बँक पासबुक. आपल्याला हे चार डॉक्युमेंट्स लागणार आहेत. आधार कार्ड, पॅन कार्ड असेल तर ऑप्शनमध्ये आहे आणि मोबाईल लिंक जो नंबर आहे आधारला तो नंबर आणि बँक पासबुक, आपल्याला हे चार डॉक्युमेंट्स लागणार आहेत. वरील माहिती ही तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लागणारी साहित्य आहे. नक्कीच तुमच्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही हा फॉर्म लवकरात लवकर भरून घेऊ शकता. याची अंतिम तारीख काही अद्याप आलेली नाही.
लवकरात लवकर आपले जितकेही फॉर्म सबमिट होतील तितक्या लवकर आपल्याला त्याचा लाभ घेता येणार आहे. आता हा फॉर्म भरल्यानंतर आपल्याला त्याची जी काही पुढची पूर्वतयारी आहे किंवा पुढील तयारी आहे ती कधीपर्यंत आपल्याला मिळणार आहे. जसा आपला फॉर्म सबमिट होतो त्यानंतर आपल्याला 2 ते 3 महिन्यानंतर याचं ट्रेनिंग किंवा पुढचं जे काही माहिती आहे ती आपल्याला नंतर फोनद्वारे किंवा मेसेजद्वारे कळवली जाते. पुढची माहिती कशा पद्धतीने असणार आहे, आता ट्रेनिंग असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने दिली जाणार आहे. जर तुम्ही ग्रामीण भागात असाल तर तुमच्या ग्रामीण भागात जे काही बचत गट असतील किंवा आणखी काही स्वयंसिद्धमचे गट असतील त्या पद्धतीने तुम्हाला तिथे ग्रामीण भागातून ट्रेनिंग दिली जाईल अशी अपेक्षा आहे किंवा मग अशी संभावना वर्तवली जात आहे. आणि तुम्ही शहरी भागात असाल तर तुम्ही तहसील किंवा जिल्हा परिषद ज्या ठिकाणीही तुमचे सेंटर असेल त्या ठिकाणी याची जी काही ट्रेनिंग असेल त्या ठिकाणी होण्याची शक्यता सांगितली जात आहे. अशा पद्धतीने ही माहिती आहे. आता बऱ्याच वेळेला सांगितलं जाते की 5 दिवसाची किंवा 7 दिवसाची ट्रेनिंग होणार आहे. तुम्हाला हे ट्रेनिंगचे जे पैसे आहेत ते दर दिवसाला 500 रुपये प्रति असणार आहेत. 5 दिवस घेतले तर तुम्हाला 5 दिवसाचे पैसे मिळतील किंवा मग 7 दिवस घेतले तर तुम्हाला हे 500 रुपये प्रतिप्रमाणे मिळणार आहेत. आणि हे 15,000 जे आहेत ते तुम्हाला जर तुम्हाला ट्रेनिंगचा कॉल आला असेल तर त्यानंतर तुम्हाला ते व्हाउचर या स्वरूपामध्ये मिळून जातील. त्याचा वापर कसा करायचा ते सुद्धा नक्कीच आपण पुढचा एखादा व्हिडिओ बनवू त्याच्यावरती. तुम्हाला हे कार्डद्वारे मिळणार आहेत आणि आपण त्यातनंच आपल्याला जे काही शिलाई मशीनची किट आहे ती खरेदी करायची आहे. ती कशा पद्धतीने करायची त्याचीसुद्धा माहिती आपण लवकरच सांगणार आहोत. पण आता या पद्धतीने ही तुम्हाला फॉर्म लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. नसेल भरला तर लवकर भरण्याची तयारी ठेवा आणि डॉक्युमेंट्स काही जास्त नाही आहेत. रेशन कार्डची झेरॉक्स एक महत्त्वाची आहे, त्यामध्ये आपली सांगायची सुरुवातीला राहून गेलेली आहे. रेशन कार्ड तुमच्याकडे जे कोणतंही रेशन कार्ड असेल त्या पद्धतीने तिथे तुम्हाला डॉक्युमेंट्ससोबत द्यायचं आहे. अशा पद्धतीने याची माहिती आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर एक लाईक करा, इतरांनाही शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या माहितीचा परिपूर्ण लाभ घेता येईल. जवळ तुमच्या CSC centre असेल तर नक्की जाऊन तिथं तुम्ही याची चौकशी करा, तिथे तुम्हाला अधिक माहिती मिळून जाईल आणि लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरत असताना जवळपास तिथे 100 रुपये त्याची फी भरून घेण्याचे घेतले जातात. आता बऱ्याच ठिकाणी 200 रुपयेसुद्धा घेतले जातात. आता तुमचा कोणता इलाका आहे किंवा कोणता जिल्हा आहे त्यानुसार तिथे कमी जास्त असू शकतात. अशा पद्धतीने ही माहिती आवडली असेल अशा आशा करते. आता इथं काय महत्त्वाचं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. आता इथं वयाची काय अट आहे का, तर 18 वर्षाच्या नंतर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. 18 वर्षाच्या अगोदरच्यांसाठीचा हा फॉर्म नाही आहे. आता नंतर शिक्षणाची काही अट आहे का, तर तुमचं कमीत कमी 9वी किंवा 10वी जरी असाल तुम्ही शिलाई मशीनसाठीचा हा फॉर्म भरू शकता. जर तुम्ही इतर कोणत्या कॅटेगरीतून असाल तरी तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. तर इथं वयाची आणि शिक्षणाचा तुम्हाला जो काही अटीचा डाऊट होता तो सुद्धा क्लिअर झाला असेल असं मी आशा करते.
या व्हिडिओतील तुम्हाला माहिती नक्कीच आवडली असावी. इथं महिला आणि पुरुष दोघंही फॉर्म भरू शकतात. ही योजना 18 व्यवसायावरती आधारित आहे. ही विश्वकर्मा योजना फक्त शिलाई मशीन पुरतीच नाही, तर इतर 18 व्यवसायामधून जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर नक्की याच्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता CSC सेंटरवरती. आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन तुम्हाला इथं चौकशी करायची आहे आणि तुमचे डॉक्युमेंट सोबत घेऊन तिथे जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. या पद्धतीने ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you for watching.